मित्रांनो, जय भीम. पुन्हा एकदा भंडारा जिल्ह्यातील बेलायटी या गावचे कवी प्रकाश बनसोड यांची एक अप्रतिम अशी कविता, सशक्त अशी कविता आपल्या पुढे घेऊन येत आहे. आतापर्यंत तुम्ही त्यांच्या कवितांना प्रचंड असा प्रतिसाद दिलेला आहे आणि आजची जी कविता आहे खरोखरच एवढी मार्मिक कविता आहे, हृदयस्पर्शी कविता आहे, अर्थपूर्ण अशी कविता आहे. या कवितेला सुद्धा आपण असाच प्रतिसाद द्याल अशी आपल्याकडून अपेक्षा आहे. तर ऐका ही कवी प्रकाश बनसोड यांची कविता. मी मला भेटलो जेव्हा, मी मला भेटलो जेव्हा होता पुढे अंधार दाटलेला. मी मला भेटलो जेव्हा होता पुढे अंधार दाटलेला, मागे वळून पाहिले रस्ता होता कापलेला. साथ सोडली सावलीने, साथ सोडली सावलीने कोणास हाक द्यावी. साथ सोडली सावलीने कोणास हाक द्यावी. जेव्हा मला जाग आली होता सारा गाव झोपलेला. जेव्हा मला जाग आली होता सारा गाव झोपलेला. मागे वळून पाहिले रस्ता होता कापलेला. स्वतःशी संवाद नाही होतो स्वप्नात गुंतलेला. स्वतःशी संवाद नाही होतो स्वप्नात गुंतलेला. प्रवासात जीवनाच्या उदरभरणाशी जुंपलेला. मी माझ्यात एवढे का गुंतून जावे, मी माझ्यात एवढे का गुंतून जावे. वाटले बोलावे स्वतःशी तेव्हा होता गळा दाटलेला. वाटले बोलावे स्वतःशी तेव्हा होता गळा दाटलेला. ह्या गुंतागुंतीत साऱ्या, ह्या गुंतागुंतीत साऱ्या स्वतःशी कधी भेटता ना आले. ह्या गुंतागुंतीत साऱ्या स्वतःशी कधी भेटता ना आले. वाट बघत होत होत्या प्रकाश वाटा, वाट बघत होत्या प्रकाश वाटा स्वतःच पुढे रेटता ना आले. बोचले पायात काटे, बोचले पायात काटे मृगजळा मागे धावताना.
वळण घेतले तेव्हा पुढे होता रस्ता पेटलेला. वळण घेतले तेव्हा पुढे होता रस्ता पेटलेला. कसा संपला प्रवास माझा, माझे मलाच कळले नाही. कसा संपला प्रवास माझा, माझे मलाच कळले नाही. मरण आहे अंतिम सत्य, मरण आहे अंतिम सत्य, कळले मला पण वळले नाही. जेव्हा गळाभेट झाली, जेव्हा गळाभेट झाली अंतिम वास्तवासी, जीवन प्रवास माझा होता कायम गोठलेला, होता कायम घोटलेला, होता कायम गोठलेला. तर धन्यवाद मित्रांनो, जय भीम.